कागदाने दिलं तसं पुन्हा त्या कागदात येऊ नये, कारण शिक्षक समन्वय संघाचं एक धोरण आहे, कागद घेतल्याशिवाय माघार नाही. पण कागद कोणता? मंत्रिमंडळाचा निर्णय झाल्यानंतर जो निर्गमित होणारा शासन निर्णय आणि ज्यामुळे पैसा मिळतो तो कागद अपेक्षित आपल्याला असतो. कुठेतरी कुणीतरी येतं आणि कागद देतं, या कागदाला मला असं वाटतं शिक्षक समन्वय संघाचा हा पवित्र विचार मंच किंमत देत नाही, त्यापूर्वीही दिली नाही. परंतु धमक्याचं सत्र वापरून आमच्या मित्रांना घाबरवण्यात आलं. त्या धमक्यादारांना माझं विनंती आहे, आम्ही शिक्षक आहोत, समाजातला प्रत्येक घटकाला जागा करून त्याला पेटवण्याचं काम सुद्धा शिक्षक ग्रामपंचायत स्तरापासून करतो आणि शिक्षकाला सहज कमी लेखता कामा नये. तुमच्या प्रश्नाचं उत्तर आणखी तुम्हाला सांगतो, या आझाद मैदानातली उपस्थिती आहे, जे वीस टक्क्यातले बांधव आहे, जे साठ टक्के घेताय घरी, जे चाळीस टक्के घेताय, त्या सगळ्यांना प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि वर्ग तुकड्यावरील जे काही त्रेसष्ट हजार तीनशे एकोणचाळीस बांधव आहेत, या सर्वांनी मैदानावर येणं अपेक्षित आहे. मैदानात आल्याशिवाय तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळणार नाही. नाही तर या प्रश्नाला कुठं बंद करायचं हे त्यांचं ठरलेलं आहे. तुम्हाला जसं सुरुवातीला म्हणत होते ठोक वेतन द्यायचं, ती पुन्हा भूमिका बंद दारावाटे येत आहे, याचा दोन दिवसात मला त्याचा कयास कुठेतरी लागला. ती भूमिका साठ वरच क्लोज करण्याची आहे. ही जर साठ एकदा साठचं भूतच कायमचं मानगुटीवर बसलं तर मला असं वाटतं तुमचं राहिलेलं आयुष्य आहे त्या पगारात फक्त वर्षाला डीए टीए वाढत राहील, टप्पा वाढण्याची मानसिकता मात्र किमान पुढे येण्याची शक्यता नाही, कारण त्यांना लक्षात आलं की साठ वर हे लोक मैदानावर नाहीत.